नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 3 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याला 300 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे एकूण गावरान कांद्याच्या 7585 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2505 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 1905 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 300 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज 1800 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.